तेरा मैल येथे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसासह कुख्यात गुंड ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात. सोलापूर ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सोलापूर ते विजापूर महामार्गावरील 13 मैल येथून मिरज येथील कुख्यात गुंडास पिस्तूलसह जेरबंद केले. त्या गुंडाविरोधात मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्याचा पदभार स्वीकारल्यानंतर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेकडील सर्व पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांची बैठक घेऊन त्यांना मालाविषयी व शरीराविषयी गुन्हे करणाऱ्या आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई करून गुन्ह्यांवर नियंत्रण आणण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना सूचना दिल्या होत्या. दिलेल्या सूचनेवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना गुन्हे प्रतिबंधक व प्रकटीकरणाकामी मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर व त्यांचे पथक सोलापूर तालुका पोलीस ठाणे आवारातील स्थानिक गुन्हे शाखा कार्यालयावर हजर असताना पोलीस हवालदार विजयकुमार भरले यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आरोपी राहुल माने, राहणार मिरज, जिल्हा सांगली, हा अंगात गजगा निळ्या रंगाचा हाफ टी शर्ट व निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट घालून सोलापूर ते विजापूर महामार्गावरील 13 मैल येथील ब्रिजखाली एक देशी बनावटीचे पिस्तूल व राऊंड सोबत बाळगून उभा आहे. सोलापूर ते विजयपूर हायवेवर असलेल्या 13 मैल ब्रिज जवळ असणाऱ्या सर्व्हिस रोडवर सदर आरोपी दिसून आल्याने त्याला लागलीच गराडा घालून पकडले. सदर इसमास त्याचे नाव, गाव, पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव राहुल सतीश माने, वय 31, राहणार वसंत हाऊसिंग सोसायटी, माजी सैनिक वसाहत, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. सदर आरोपीची तपासणी केली असता त्याच्या कमरेला मागील बाजूस पॅन्टीत खोवलेला एक देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह मिळून आला. त्यानंतर त्याचे खिसे तपासले असता त्याच्या खिशात पिस्टलच्या दोन जिवंत काडतुसे मिळून आले. सदर आरोपी राहुल सतीश माने याच्या विरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार अधिनियम 1959चे कलम 3 व 25 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मंद्रुप पोलीस करीत आहेत. सदर आरोपीवर यापूर्वी सांगली जिल्ह्यात मिरज शहर, महात्मा गांधी MIDC, Chinchani वांगी, भिलवडी या पोलीस ठाण्यात दरोडा, NDPS act, चोरी, घरफोडी यासारखे तसेच नारायणपुरा पोलीस ठाणे, बेंगलोर, राज्य कर्नाटक येथे आर्म ॲक्टचा गुन्हा दाखल आहे. सदरची कामगिरी पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर व पथकातील ग्रेड पोलीस उपनिरीक्षक राजेश गायकवाड, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, पोलीस हवालदार परशुराम शिंदे, सलीम बागवान, विजयकुमार भरले, पोलीस कॉन्स्टेबल घोरपडे, समर्थ गाजरे, चालक पोलीस कॉन्स्टेबल अशोक हलसंगी यांनी बजावली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.